ती लोकल आणि मी मधली पुढची गोष्ट आहे एका 15 वर्षाच्या लहानशा मुलीची. एका 15 वर्षाच्या मुलीची लोकल ट्रेनमध्ये घडलेली हृदयस्पर्शी कहाणी. कथेचं टायटल आहे ती रोज दिसायची, पण आज मन उघडलं. local train म्हणजे माझं दुसरं घरच झालं आहे. रोज सकाळी विरारहून चर्चगेट आणि संध्याकाळी परतीचा प्रवास. या प्रवासात अनेक चेहरे दिसतात, काही विसरले जातात, काही आठवणीत घर करून राहतात. पण एक चेहरा मात्र असा होता जो विसरायला मी कधीच तयार नव्हते. एक 15 वर्षाची मुलगी, डोक्यावर ओढणी, हातात मण्यांचं ट्रे आणि डोळ्यात प्रगल्भतेचा समुद्र. ती रोज दिसायची, पण बोलणं कधीच झालं नव्हतं. पण आज काहीसं वेगळं घडलं. आज ती माझ्या समोरच्या जागेवर येऊन बसली आणि हळूहळू बोलू लागली, जणू तिचं मन आज कुणाला तरी सांगावंसं वाटत होतं. आणि मी फक्त ऐकत राहिले. तिच्या शब्दांनी माझ्या मनाच्या कोपऱ्यात खोलवर जाऊन काहीतरी हलवलं. ती मला बोलू लागली, लोकलचा दररोजचा प्रवास म्हणजे आयुष्याचा एक भागच झाला होता. सकाळी 7:18ची विरार फास्ट पकडणं आणि संध्याकाळी 6:22ची परतीची लोकल हीच माझी दिनचर्या. या गोंगाटात, गर्दीत आणि धावपळीत लोकलने अनेक चेहरे दाखवले. पण काही चेहरे असतात जे आपल्याला शब्दाशिवायच थांबायला भाग पाडतात. तसेच काहीतरी ती मुलगी बोलली. पहिल्यांदा मला एक महिन्यापूर्वी दिसली. पातळ शरीर, डोक्यावर गच्च बांधलेली ओढणी आणि हातात दागिन्यांचा ट्रे. निळ्या रंगाची घासलेली सलवार कुर्ता आणि पायात चप्पल. तिचे डोळे खूप मोठे होते, पण त्यात वयाच्या पुढची काहीतरी दिसायचं. अनुभव, ओझं आणि हतबलपणा, पण तरीही गोड हसू नेहमी तिच्या चेहऱ्यावर असायचं. कानातले 10 रुपये, बांगड्या 20त दोन जोडी अशी ती सगळ्या डब्यात सांगत फिरायची. बहुतेकदा कोणी फारसं लक्ष द्यायचं नाही, पण ती कंटाळायची नाही, थांबायची नाही. काही सीटवर बसलेल्या बायकांनी तिला हटकून म्हटलंही, "ए, इथे येऊ नको गं, रोज किती वेळा सांगितलंय." पण ती एक हलकसं हसू देऊन पुढे जायची. मी तिला रोज बघत होते.
पण कधी काही बोलले नाही. माझी हिंमतच होत नाही तिची मेहनत पाहून. पण आज मात्र ट्रेनमध्ये सीट मिळाली होती. मी निवांत खिडकीजवळ बसले होते. train निघाली तसंच ती मुलगीही डब्यात आली. ती थोडा वेळ मला बघत राहिली आणि अचानक माझ्याजवळ येऊन बसली. मी आश्चर्यचकित झाले. "आज जरा थकले गं, म्हणून थोडा वेळ बसते. चालेल का?" तिने विचारलं. "हो हो अगं, नक्की बस," मी म्हटलं हसत हसत. क्षणभर दोघींमध्ये शांतता होती. पण मग बंद झाली. मग तीच हळूहळू बोलू लागली, "माझं नाव राधा, वय 15, शाळा सहावीपर्यंत केली, पण मग बंद झाली. कारण आई आजारी, बाबा गेल्यावर घराची जबाबदारी आली. दोन लहान भाऊ, एक 2 वर्षांचा, दुसरा 4 वर्षांचा. आईकडे औषधासाठी पैसे नसायचे, म्हणून मी ट्रेनमध्ये सामान विकायला सुरुवात केली." मी थक्क झाले. इतक्या छोट्याशा वयात हे सगळं? "तू एकटीच हे सगळं करतेस?" मी विचारलं. "हो, सकाळी 6लाच घर सोडते. माल घेते दुकानातून, एक भला मोठा प्लास्टिक बॉक्स, मग ट्रेनमध्ये चढते. दिवसभर फिरते, जेवायला कधी मिळत नाही, कधी मिळतं. पण जमेल तेवढं विकलं तर त्या पैशात आईसाठी औषधं आणते. भाऊंच्या हातात थोडं खायला तरी ठेवता येतं." ती बोलत होती आणि माझ्या डोळ्यांमध्ये टचकन पाणी आलं. मी खूप वेळ फक्त ऐकत राहिले. तिच्या बोलण्यात काहीतरी तक्रार नव्हती, फक्त एक शांत संघर्ष होता. वाटतं ना की आपणही शाळेत जावं, हसावं, खेळावं. पण मग आईचा ताप वाढतो, औषध संपतात आणि मग परत ट्रे उचलते हातात. लोक कधी चिडतात, कधी हसतात, कधी दया दाखवतात. पण मी त्यांना दोष देत नाही, कारण सगळ्यांना आपापलं दुःख असतं. माझं हृदय चिरून गेलं. एका 15 वर्षाच्या मुलीचे इतके प्रगल्भ शब्द! मी राधाकडे पाहतच राहिले. तिच्या डोळ्यात एक प्रकारचं निस्सीम सामर्थ्य होतं, जणू ती कितीतरी वादळं पार करून आली होती. मी हळूच विचारलं, "तुला भीती वाटत नाही का गं, इतक्या लांब एकटीने ट्रेनमध्ये फिरताना?" ती हसली, थोडं थकल्यासारखं, पण तरीही गोड हसू.
वाटायचं आधी, पण आता सवय झाली. आणि खरं सांगायचं का, जेव्हा भीती वाटते तेव्हा डोळे बंद करून बाबांची आठवण करते. ते असते ना, मला असं वाटतं कधीतरी कोणीतरी मागे उभं आहे माझ्या सावलीसारखं, असं वाटतं. मी काही बोलू शकले नाही. तिचा तो विश्वास, तिचं एकटेपणातही कोणीतरी सोबत असण्याचं भासणं, तो मला हळूहळू झपाटून टाकत होता. आईचं बरं नाहीये अजिबात, ती पुढे म्हणाली. टीबी झालाय, पण सरकारी दवाखान्यात फार काही होत नाही. औषधं घेतली नाही तर तब्येत अजून बिघडते. बऱ्याचदा जे पैसे कमवते ते तिच्या इंजेक्शनसाठी जातात. मग घरी आम्ही कधी पाणी आणि भाकरी, तर कधी फक्त झोपच घेतो. मी तिचा हात हलकासा धरला, पातळसा थरथरता. कधीतरी रडावंसं वाटतं का गं? मी विचारलं. हो, पण मी स्वतःला रडू देत नाही. कारण मला वाटतं की मी रडले तर आईचं काय होईल, भाऊंचं काय होईल? त्यांच्यासाठीच तर मी लढते ना. हे बोलताना ती डोळे मिटून थोडा वेळ गप्प बसली आणि नंतर तिच्या आवाजात एक नाजूक आशेचा सूर उमटला. पण मला एक स्वप्न आहे. खूप छोटंसं, पण माझ्यासाठी खूप मोठं. मला एक छोटी दुकान थाटायची, आपल्या दागिन्यांची, कपड्यांची, आणि त्याच दुकानाच्या मागे एक छोटी खोली जिथे आई आरामात झोपेल, भाऊ खेळतील आणि मी थोडी निवांत श्वास घेईल. मी ती गोष्ट ऐकत होते आणि माझ्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. या मुलीच्या शब्दांमध्ये जणू देवाची प्रार्थना होती. अशी प्रार्थना जिला उत्तर मिळालंच पाहिजे असं वाटत होतं. माझ्यासारख्या मुलींचं कोणी ऐकत नाही, ती म्हणाली. पण आज मी तुला सगळं सांगितलं कारण तू ऐकत होतीस. खूप दिवसांनी मन हलकं झालं ताई. मी तिला घट्ट मिठीत घेतलं. आजूबाजूला लोक आमच्याकडे पाहत होते. त्यांना आमचे बोलणे न ऐकून, पण त्यांना जाणवत होतं की आज त्या मुलीला कोणीतरी आपलं असे मानणारी एक ताई, मैत्रीण भेटली होती. ती उतरली, पण मनात घर करून गेली. train आता दादर स्टेशनच्या दिशेने येत होती. गर्दी थोडी वाढली होती, पण माझं लक्ष कुठेच नव्हतं, फक्त राधाकडे. त्या छोट्याशा वयात एवढं प्रौढपण, एवढं समजून घेतलेलं आयुष्य, हे सगळं मला आतून हलवलं होतं. तुला शाळा खूप मिस करते का गं? मी विचारलं.
ती हसली, एक असहाय्य हसू. "हो गं ताई, खूप. मला आठवतं, विषय गणित होतं. पाटीवर आकडे काढायला खूप मजा यायची. बाई काही विचारायच्या आधीच मी उत्तर सांगायचे. पण आता ती पाटी आठवणीतच उरली. मी माझ्या पर्समध्ये हात घालून एक छोटी डायरी आणि पेन काढलं. "हे घे, यात रोज जे काही तुझ्या मनात येईल ते लिहित जा, जमेल तसंच. कधीतरी त्यातूनच तुझं दुकानही उभं राहील. शब्दही पैसा असतो राधा, आत्म्याचा." तिने डायरी उचलली, ती स्पर्श करत करत डोळ्यात पाहिलं. साठी खरंच देतेस माझ्यासाठी? हो, अगदी तुझ्यासाठी. तुझ्या शब्दांनी आज माझ्या मनाचा खूप मोठा भाग व्यापलाय. ती हळूहळू उठली. train आता पवनार स्टेशनला थांबणार होती. "माझं स्टेशन आलं," ती म्हणाली, ट्रे हातात घेत. मग थोडंसं थांबून म्हणाली, "ताई, तुला भेटून खूप बरं वाटलं. आज पहिल्यांदाच वाटलं की मीही कोणाच्या तरी मनात घर करू शकते." मी काहीच बोलू शकले नाही. गळ्यात माझ्या गाठ आली होती. ती ट्रेनमधून उतरली, गर्दीत हरवली, पण तिच्या पावलांचा आवाज अजूनही मनात घुमत राहिला. शेवट तिच्या शब्दांनी मला दिलेली नवी दिशा. त्या दिवशी घरी पोचले तरी मन काही शांत नव्हतं. राधाच्या बोलण्यातून एक आरसा दिसत होता. आपण आपल्या छोट्या त्रासांवर किती कुरकुर करतो आणि ही मुलगी, ती संघर्षातूनही स्वप्न बुनते आहे. मी त्या रात्री पहिल्यांदाच डायरी उघडून लिहिलं. ती फक्त दागिन्यांची विक्री नव्हती, ती संघर्षाची शिल्पकार होती. तिच्या डोळ्यात माझं प्रतिबिंब दिसलं आणि तिच्या शब्दात मला माझं हरवलेलं धैर्य परत मिळालं. मी तिला काही दिलं नाही, पण तिने मला पूर्ण बदलून टाकलं. आजची स्टोरी कशी वाटली तुम्हाला? तुम्हाला असे कोण भेटले आहे का? नाही भेटले असेल तर कधीतरी एखाद्या अशा मुलीसोबत बोला. बघा, तुम्हाला खूप छान आणि तिच्याकडून बरेच काही शिकण्यासारखं आणि मनाला प्रेरणा देणार काहीसं बोलणे शब्द भेटतील. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर नक्की मला तुमच्या प्रतिक्रिया द्या. मला.